माणसाने विचार अवश्य करावा, कारण माणसाची प्रॉपर्टी फक्त पैशात नसते, माणसाची प्रॉपर्टी फक्त एखाद्या धनात नसते, एखाद्या बँकेमध्ये पडलेल्या पैशामध्ये ती प्रॉपर्टी नाही. माणसाची प्रॉपर्टी ही विचारात देखील असते, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. विचारात देखील असते. विचाराने मनुष्य श्रीमंत झाला ना तो जगविख्यात होतो, जगात अमर होतो. हा जगाचा इतिहास आहे. रावणाकडे का धन कमी होतं का? तुम्ही काल परवाच्या कीर्तनात ऐकलं असाल, रावणाकडे धनाला काहीच कमी नव्हतं, पण तो विचाराने दरिद्री होता. पर्याय काय? वैचारिक दरिद्रीने ग्रासलेला रावण त्रेता युगापासून कलियुगापर्यंत अद्यापही त्याचं मंदिर कुणी उभं करण्याचं धारिष्ट्य केलं नाही, लक्षात ठेवा. हे विचाराच्या दारिद्र्याचा परिणाम आहे. आणि वैचारिक श्रीमंती माणसाला अजर आणि अमर करते. म्हणून विचाराला प्रगल्भ बनवा, विचाराला प्रगल्भ बनवा, विचाराला शुद्ध बनवा, विचार करा, कारण तेच विचार तुम्हाला तारतात आणि तेच विचार तुम्हाला मातीत घालतात. कोणता विचार याच्या